चांदूर बाजार तालुक्यातील बेलोरा या गावातील सर्व गणेश मंडळ यांना पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बेलोरा गावामध्ये पोलीस नसताना त्यांच्या सर्व नियमांचे पालन करून चांगल्या प्रकारे गणपती विसर्जन करण्यात आले. चांदूर बाजार येथील पोलीस ठाणेदार किनगे यांनी गावामध्ये पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता, पण गावातील सर्व मंडळी यांनी या गोष्टीला विरोध करून ठाणेदारांना शब्द देऊन पोलीस नसताना गणेशांचे विसर्जन केले होते. यावेळी पोलीस ठाण्यात निर्णय घेऊन बेलोरा गावातील गणेश मंडळ यांना आदर्श गाव पुरस्कार देऊन त्या गावाचा सत्कार झाला पाहिजे म्हणून 24 सप्टेंबर रोजी पूर्ण गावातील गणेश मंडळांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित राज्यमंत्री बच्चू कडू, पोलीस अधीक्षक अविनाश बारगड, ठाणेदार किनगे, ठाणेदार वडवी, पंकज दाभाडे, दीपाली गोडेकर सरपंचा, सुप्रिया उदखेडे उपसरपंचा, तंटामुक्ती अध्यक्ष देवानंद राव आदी सर्व मान्यवर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.